राज ठाकरे अशा अनेकांनी पक्ष सोडले, पण त्यांच्यासोबत एवढ्या मोठ्या संख्येने आमदार आले नाही. 2022 साली उद्धव ठाकरे यांचं नेतृत्व झुगारून एकनाथ शिंदे बाहेर पडले. वास्तविक तेव्हा शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री होते. उद्धव ठाकरे यांचे चिरंजीव आदित्य ठाकरे हे देखील कॅबिनेट मंत्री होते. मात्र त्यांच्या हातावर तुरी देऊन काही आमदार एकनाथ शिंदे यांच्यासोबत आधी सुरतला आणि तिथून गुवाहाटीला निघून गेले. सुरुवातीला किरकोळ वाटणारा हा प्रकार किती गंभीर आहे याची कल्पनाच महाराष्ट्राला आली नाही आणि आपल्या मंत्रिपदावर लात मारून 8 मंत्री आणि आमदारकी पणाला लावून तब्बल 40 आमदार एकनाथ शिंदे यांच्या गोटात दाखल झाले. स्वतःच्या पक्षात एवढ्या मोठ्या संख्येने आमदारांचं समर्थन असणारे एकनाथ शिंदे हे महाराष्ट्राच्या इतिहासातले पहिले नेते ठरले. याआधी शरद पवार, chhagan bhujbal, गणेश नाईक, भास्कर जाधव, राज ठाकरे अशा अनेकांनी पक्ष सोडले, पण त्यांच्यासोबत एवढ्या मोठ्या संख्येने आमदार आले नाही. हा महाराष्ट्राचा इतिहास आहे.